आता आपण लिटरली पुलावरती आहोत. काल या ठिकाणी येऊ पण शकत नव्हतो आपण, माझ्यामते काल पुलावरून पाणी गेलं होतं. आणि बघा म्हणजे एवढी लेवल ही नॉर्मल आहे ह्या पुलासाठी, कारण हे बघा चिखल बघू शकता, ते काका चिखल काढतात, म्हणजे इथपर्यंत काल पाणी आलेलं होतं. संपूर्ण अगदी आतमध्ये देखील पाणी गेलं होतं. हे बघा ते सर्व चिखल वगैरे काढण्याचं काम चालू आहे इकडे. आणि मी म्हटलं होतं चिंचनाका साईडला जाऊया, पण इथून अजून पण पाणी आहे बऱ्यापैकी. हे बघा बाईक वगैरे घेऊन जाऊ शकता, पण ते आपल्या रिक्सवर. ह्या ज्या सर्व ज्या गाड्या आहेत त्या लोकांनी अशाच रात्रभर लावून ठेवलेल्या, कारण रात्र जरा थोडी रिस्कच होती रात्री. नगरपालिकेचे सर्व जे सदस्य आहेत ते मित्रांनो हे बघा कामं चालू केलेली आहेत सकाळपासूनच. आता आपण आलेलो आहोत बरोबर चिंचनाक्यामध्ये. इकडे पण पाणी बऱ्यापैकी म्हणजे काहीच नाही, आता टेन्शनच नाही. बघू शकता तुम्ही, अगदी लाईव्ह अपडेट आहे आपल्या आजच्या ही सकाळची. आपण आहोत बरोबर चिपळूणच्या महाराजाच्या बरोबर स्टेजच्या बाजूलाच. आणि आता तुम्ही टू व्हीलर गेली बघू शकता, त्यामुळे एवढं पण आता इथे काय पाणी राहिलेलं नाही. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठवाडा यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल तुम्ही बघितलं असाल की चिपळूणमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. सो आत्ताच मला सकाळी मित्राचा फोन आला, तो म्हटला की पाणी बऱ्यापैकी उतरलेलं आहे. सो म्हटलं कदाचित ती देखील एक अपडेट आपण तुमच्यापर्यंत देऊया. सो आता आपण तिकडे चाललेलो आहोत. गेले दोन दिवस आपल्याला चिपळूणमध्ये जाता आलं नाही, पण ॲटलिस्ट आता पाणी उतरल्यानंतर का होईना आपण तिकडे जाऊया आणि तुम्हाला मी अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. सो एकंदरीत मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा, नक्कीच ही देखील व्हिडिओ माहितीपूर्ण अशी असणार आहे. तर आता आपण आहोत गोळकोट रोडला, बघू शकता तुम्ही या ठिकाणी काल बरंचसं पाणी होतं मित्रांनो, पण आता बघा संपूर्ण जे पाणी आहे ना ते आता खाली गेलेलं आहे आणि बऱ्यापैकी पाणी आहे ते आता पुन्हा एकदा नदीच्या पात्रामध्ये गेलेलं आहे. ही अपडेट आहे आजची सकाळची, म्हणजे आज तारीख आहे वीस वीस ऑगस्ट, सकाळी साडेसात वाजता आपण ही सर्व शूटिंग करत आहोत. तुम्ही आता बघत आहातच गोळकोट रोडला पूर्ण अगदी ह्या रोडला काल पाणी होतं, जवळजवळ गुडघ्याच्या खाली जरा म्हणायला काही हरकत नाही एवढं पाणी होतं ह्या रोडला काल पूर्ण. सो आता कुठेतरी ते पाणी आहे ते पुन्हा एकदा आटलेलं आहे. आ, सकाळी साडेचार वाजता भरती चालू होणार होती, कदाचित झाली पण असेल, पण पाऊस थांबला त्यामुळे जरा थोडं का होईना आधार मिळाला. मला बरेच असे मेसेज असतात की दादा मला अपडेट देत राहा, पण <laughs> प्रत्येक ठिकाणी जाणं पॉसिबल होत नाही, पण जितकं का होईल तेवढं आपण देण्याचा नक्की प्रयत्न करतोय मित्रांनो. हे बघा संपूर्ण अगदी ह्या गोळकोट रोडला काल पाणी होतं जिथे आता आपण शूटिंग करतोय ना. आता असंच आपण पुढे मार्केटमध्ये देखील जाऊया, जेणेकरून सर्व जे काही अपडेट आहे ते तुम्हाला येऊन जाईल. सुरुवात आपण गोळकोट रोडपासून केलेली आहे. हे बघा आता इथूनच एक मिनिटावर फक्त नायकन कंपनीचा पूल आहे. काल इकडे बॅरिकेड वगैरे लावले होते ते आता काढलेले आहेत. हे बघा काल संध्याकाळी आपण ॲक्च्युली इथपर्यंत आलो होतो, पण काय प्रॉपर अशी व्हिडिओ नव्हती गेली. म्हटलं दुसऱ्या दिवशी सकाळीच करूया, जेणेकरून आपल्याला अपडेट देखील प्रॉपर देता येईल. आणि बघा पूर्ण अगदी पाणी आटलेलं आहे, आटलेलं म्हणजे पूर्ण अगदी पूर्ण नदीच्या पात्रामध्ये गेलेलं आहे पाणी. आपण आता आहोत बरोबर नाईक अँड कंपनीच्या इथे आणि ही दृश्य आहेत.
तर मित्र आता आपण आहोत बरोबर नायक अँड कंपनीच्या पुलावरती. बघू शकता पाण्याची लेवल मेंटेन झालेली आहे. हे बघा समोर तुम्ही बघताय ना, आता आपण लिटरली पुलावरती आहोत. काल या ठिकाणी येऊ पण शकत नव्हतो आपण, माझ्यामते काल पुलावरून पाणी गेलं होतं. आणि बघा म्हणजे एवढी लेवल ही नॉर्मल आहे ह्या पुलासाठी, कारण हा पूलच छोटा आहे त्यामुळे एवढा काही विषय नाही. हे बघा आणि बरंचसं पाणी पुन्हा एकदा वापस नदीमध्ये आलेलं आहे. इकडे कचरा वगैरे बघा किती येऊन साठला आहे, बापरे. इकडे पण बघू शकता. सो चला जरा थोडं मार्केटमध्ये जाऊया, मच्छी मार्केट म्हणून किंवा चिंचनाकाचा जो एरिया आहे ना तिकडे पण आपण जरा जाऊन येऊया आणि अपडेट घेऊया काय काय कशा कशा गोष्टी घडल्या आहेत ते सर्व आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात दाखवतो. मित्रांनो बघू शकता तुम्ही जवळजवळ अगदी म्हणजे पुलाच्या थोडं खाली आहे पाणी, अगदी पिल्लरला घासून आहे पाणी. बघू शकता तुम्ही नायक अँड कंपनीचा पूल ज्या ठिकाणी आता आपण आहोत. आणि मी म्हटलं होतं चिंचनाका साईडला जाऊया, पण इथून अजून पण पाणी आहे बऱ्यापैकी. बघा बाईक वगैरे घेऊन जाऊ शकता, पण ते आपल्या रिक्सवर. सर्व दुकानांची वगैरे साफसफाई झालेली आहे इकडे, बघू शकता तुम्ही. आता बघूया, थोडं जरा चालत जायला मिळालं असतं तर बरं झालं असतं. आतमध्ये काय कसं जायचं ठीक आहे असं बघूया. पण ही एक अपडेट बघा मित्रांनो की अजून पण पाणी आहे, नायक अँड कंपनीचे तर पाणी आहे अजून पण. चिपळूण नगर परिषदेचा चिपळूण नगर परिषद सर्व कॉन्टॅक्ट नंबर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओवर दिसत असतील. फार गरजेचे असतात मित्रांनो अशा वेळेला हे. एकदा स्क्रीनवर दिसत असतील एकदा स्क्रीनशॉट मारून किंवा मग लिहून वगैरे घ्या, कारण खूप गरज लागते मित्रांनो. आपत्ती व्यवस्थापन पथक आहे आणि त्यांचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेले आहेत. हे बघा म्हणजे इकडे पण पाणी आहे. कसं आहे ना, नदी म्हणजे सॉरी पूल छोटा असल्या कारणाने जे नदीतलं पाणी आहे ते अगदी असं बाहेर टाकलं जा-, म्हणजे बाहेर टाकते नदी, त्याचं जे पाणी कुठेतरी साठलेलं आहे. पण आता एक्झॅक्ट किती आहे काय समजत नाही, नाहीतर बाईक घेऊन गेलो असतो आपण. पण हे बघा ह्या ठिकाणी अजून देखील पाणी आहे. म्हणजे मच्छी मार्केटची ही आत्ताची वीस तारखेची सकाळी साडेसातची मित्रांनो अपडेट आहे जी तुम्ही आता बघताय. हे बघा चिखल बघू शकता, ते काका चिखल काढतात. म्हणजे इथपर्यंत काल पाणी आलेलं होतं. जरा इकडून साईड साईडने जरा जाऊया आपण पुढे. हे बघा संपूर्ण अगदी आतमध्ये देखील पाणी गेलं होतं. हे बघा ते सर्व चिखल वगैरे काढण्याचं काम चालू आहे इकडे. सो असं असतं मित्रांनो, ज्या वेळेला पाणी वगैरे भरतं ना त्यावेळेला अशा काही कंडिशन निर्माण होतात आणि मग ते बघायला एवढं वाईट वाटतं ना की पाणी उत हे बघा म्हणजे ऑलमोस्ट आता आपण मच्छी मार्केटच्या इकडे आतमध्ये जरा थोडं चालत आलो आहे. हे बघा इथपर्यंतच पाणी आहे. ते माणसं चालत आहेत ना, आपली जे नगर परिषदेचीच माणसं आहेत ती सर्व. सो इथपर्यंतच पाणी आहे, याच्या पुढे नॉर्मल आहे परत. इथून संपूर्ण हे अगदी पाणी असं तुम्हाला नदीचं बघायला मिळते. आता मग इथून पुढे पूर्ण क्लिअर झालेलं आहे.
लोक बघा चाललेली आहेत इकडून तिकडे, म्हणजे त्या बारक्या मुलाच्या ढोपरावर पाणी, म्हणजे आपलं पकडून चला ढोपराच्या खाली. सर्व आता सकाळ झाली ना, सगळे ते साफसफाई वगैरे चालू केलेली आहे दुकानांमध्ये, कारण खूप डेंजर कंडिशन झाली कालच्या दिवसामध्ये. कसं ना मित्रांनो, ज्या वेळेला पूर भरतो त्यावेळेला तर त्रास होतोच, पण ज्या वेळेला पूर आटतो ना त्याच्यानंतरचा जो त्रास असतो ना तो खूप डेंजर असतो. कारण संपूर्ण अगदी दुकानांमध्ये म्हणा किंवा घरांमध्ये संपूर्ण अगदी चिखल साठतो आणि मग तो काढताना ना खूप जास्त त्रास सहन करावा लागतो. मित्रांनो पुन्हा एकदा आपण आता ह्या उक्ताडच्या ब्रिजवर आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही अजून पण ह्या ज्या सर्व ज्या गाड्या आहेत त्या लोकांनी अशाच रात्रभर लावून ठेवलेल्या, कारण रात्र जरा थोडी रिस्कच होती रात्री, पण संकट टळलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता गाड्या एका साईडला त्यांनी वरती लावल्या होत्या आणून काल, जेणेकरून रात्री जर परत पाणी वगैरे भरलं तर मग धावपळ नको. आता काय करूया आपण, नायक अँड कंपनीच्या इकडून तर आपल्याला काय जाता नाही आलं, सो आता आपण पूर्णपणे असा फिरून जाण्याचा प्रयत्न करूया, कारण चिंचनाक्याची अपडेट मला तुम्हाला द्यायची आहे. कारण बऱ्याच बऱ्याच आपले जे कोणी सबस्क्रायबर मंडळी आहेत किंवा बाकी अन्य ते त्यांचे देखील मला मेसेज आले होते की दादा आम्हाला एकदा मार्केटमधली अपडेट सांग. स्वतः बघूया, प्रयत्न तर असेल आपला आतमध्ये मार्केटमध्ये जाऊया. आणि आज जरा बरं वाटतंय, खरंच खरंच आज जरा थोडं बरं वाटतंय, ॲटलिस्ट थोडा तरी दिलासा का होईना चिपळूणकरांना आज मिळालेला आहे. कारण कालच्या दिवशी मित्रांनो पाणी होतंच, लिटरली काल पाणी होतं आणि पाऊस पण आज खरंच देवाच्या कृपेने थांबलेला आहे. असंच जरा थांबला ना अजून चार पाच तास तर ह्या आहे ते पण पाणी खाली जाईल. चला आता इकडून आहे ना आपण डाव्या साईडला आज जाऊया. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर मार्केटमध्ये. नगरपालिकेचे सर्व जे सदस्य आहेत ते मित्रांनो हे बघा कामं चालू केलेली आहेत सकाळपासूनच. सो सांगतोय काय, सर्वांना त्रास तो भोगावा लागतो आणि खूप डेंजर कंडिशन तयार होते. आता बघा आता आपण थोडं चिंचनाका साईडला जाऊया, जेणेकरून तुम्हाला सर्व जे अपडेट आहेत ना ते मी देतो. प्रॉपर मार्केटमध्ये आपण आता शिरलेलो आहोत. इकडे पण काल पाणी होता, थोड्या प्रमाणात का होईना पाणी होतं इकडे आतमध्ये, सगळीकडेच पाणी होतं. आता थोडं वडनाक्याच्या इथे पण जाऊया आपण, निखिलच्या इथे, कारण दोन दिवस झाले हे काय प्रॉपर भेट नव्हती झाली. तिकडे देखील जाऊन बघूया काय कशी कंडिशन आहे, सर्व समजून जाईल. हे बघा सगळे अगदी माती वगैरे आता रस्ते रस्त्यांची पण एकदम आता कंडिशन आहे ना, या पाण्यामुळे पूर्ण वाट लागते रस्त्यांची अक्षरशः. रस्त्याच्या उजव्या आणि जर डाव्या साईडला बघू शकता मित्रांनो, सर्व अगदी त्या नगरपालिकेचे आपले जे सदस्य आहेत त्यांनी सर्व तो काय जो कचरा आहे थोडा थोडा गटारामध्ये साठलेला तो त्यांनी आता साईडला वगैरे काढून ठेवला आहे, जेणेकरून जे पाणी आहे ते आणखीन तुंबू नये. माझ्या डाव्या हाताला बघू शकता ही आहे आपली माझ्यामध्ये, अरे बापरे, ह्या नदीला पण बऱ्यापैकी लेवल आहे मित्रांनो. शिवनदी आहे आणि त्या नदीची पण लेवल अजून पण बऱ्यापैकी आहे, म्हणजे मेंटेन आहे असं मला काही हरकत नाही. तेच म्हणतोय काय, थोडा अजून चार पाच तास तरी अजून असा थांबला ना पाऊस, सगळं अगदी नॉर्मल होऊन जाईल. हे बघा आता कचरा वगैरे सगळीकडे पसरलेला आहे अक्षरशः. ही आहे आपली शिवनदी, बघा बऱ्यापैकी लेवल आहे नदीला. बापरे, वडनाक्यामध्ये अजून पाणी आहे, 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 जरूर आहे पाणी. हा पण विषय मित्रांनो नाईक अँड कंपनी सारखाच आहे. पूल थोडा छोटा आहे त्यामुळे पाणी अजून आतमध्ये आहे. हे बघा, हे बघा, बघताय ना, बाकी सगळीकडे पाणी आटलेलं आहे. जर निखिल व्हिडिओ बघत असेल तर तू आता ही व्हिडिओ पूर्णपणे बघ, कारण पूर्ण मार्केट जवळजवळ आता आपण आलेलो आहे फिरून. ह्या भागामध्ये मित्रांनो फक्त पाणी आपल्याला दिसतं. त्याचं कारणच हे आहे की जे नदीचं हे पात्र आहे बघा, इकडून इकडून हे पाणी असं आलेलं आहे आणि मग ते ह्या साईडला जाऊन थांबलं आहे. सो आणि बाजूला पण कशी गटारं वगैरे आहेत, सो त्यामुळे ती गटारं पण फुल आहेत. सो या सर्व गोष्टींमुळे ह्या ठिकाणी पाणी अजून सा साठून आहे. इकडे पण आहे थोडंफार पाणी. सो पुढेच आहे चिपळूणच्या महाराजाचा आपला मंडप. सो तिथे देखील मित्रांनो थोडं का होईना पाणी असणार आहे. सो याच कारणामुळे पण हे होऊन जाईल, काय विषय नाही. अजून दोन एक दोन तासांनी पूर्णपणे खाली होऊन जाईल असं वाटतंय मला, जर पाऊस थांबला तर. बट ठीक आहे, होईल. सो आता पुन्हा एकदा मित्रांनो chiplun आपल्या रेग्युलर स्थितीवर येत आहे, त्यामुळे घाबरण्याचं असं कोणतंही कारण नाही आहे. सो चला आता पुन्हा एकदा आपण टर्न मारूया आणि चिंचनाका जो आहे ना एरिया, त्या साईडला आता आपण जाऊया. आता आपण आलेलो आहोत बरोबर चिंचनाक्यामध्ये. इकडे पण पाणी बऱ्यापैकी म्हणजे काहीच नाही, आता टेन्शनच नाही. बघू शकता तुम्ही, अगदी लाईव्ह अपडेट आहे आपल्या आजच्या ही सकाळची. ह्या ठिकाणी देखील काल पाणी होतं, निखिलच्या लाईव्हमध्ये मी बघितलं होतं. सो हा देखील एरिया मित्रांनो पूर्णपणे अगदी क्लिअर झालेला आहे, तुम्ही आता बघता आहातच. सो आता इथूनच आहे ना आपण आज जाऊया, कारण ह्या ठिकाणी पण काल पाणी होतं. म्हटलं एकदा बघूया कुठे कुठे काय काय गोष्टी घडल्यात ना, थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आहोत बरोबर चिपळूणच्या महाराजाच्या बरोबर स्टेजच्या बाजूलाच. आणि आता तुम्ही टू व्हीलर गेली बघू शकता, त्यामुळे एवढं पण आता इथे काय पाणी राहिलेलं नाही. हे पाणी काल तर पाणी पूर्णपणे इकडे वरती आलेलं. सो आता ती देखील लेवल खाली झालेली आहे बऱ्यापैकी. सो चिंचनाका वडनाकामधली ही अपडेट आहे मित्रांनो. सो इथे देखील आता बऱ्यापैकी पाणी म्हणजे उतरलेलंच आहे, का प्रश्नच नाही. तुम्ही आता आरामात chiplun वगैरे येऊ शकता सध्या तरी. मित्रांनो पुन्हा एकदा चिंचनाक्यातून मी आता खाली चाललेलो आहे, म्हणजे नायक अँड कंपनीच्या दिशेने. आणि इकडे देखील सगळं टकाटक केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे खरंच आपण सर्वांनी धन्यवाद मानले पाहिजे नगरपालिकेचे, कारण त्या सदस्यांनी सकाळी एवढ्या लवकर येऊन संपूर्ण ही जी आजूबाजूची घाण आहे ती पूर्णपणे काढलेली आहे. तुम्ही आता बघत असालच. तर जवळजवळ आपण पुन्हा एकदा पूर्ण अगदी खाली आलो. तुम्ही आता बघितलं असाल व्हिडिओतून, वरपासून खालपर्यंत आपण आलो.
हे बघा, सो संपूर्ण अगदी आता क्लिअर झालेलं आहे. सो कोणतीही चिंता न करता तुम्ही बिंदास चिपळूणला या, काय प्रश्न नाही. सो आता एकंदरीत छान वाटते, सगळ्या गोष्टी एकदम बघून आलो ना, आता जरा मनाला थोडी शांती मिळाली. कारण काल कसं अर्धवट अर्धवट माहिती आपल्याला मिळत होत्या, मार्केटमधल्या काही गोष्टी प्रॉपर अशा माहिती पडत नव्हत्या. सो आज माहिती पडलेल्या आहेत बऱ्याच साऱ्या, आणि जेणेकरून तुम्हाला देखील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो अपडेट कळालेले असतील. तर तुम्ही आता बघू शकता आपण आता आहोत बरोबर पुन्हा एकदा आलेलो आहोत अँड्रॉनच्या ब्रिजवर, कारण जाण्या येण्यासाठी आता आपल्याला हाच एक मार्ग आहे. कारण नाईक अँड कंपनीवर तुम्ही बघितलं असालच की अजून देखील पाणी आहे. सो सांगायचा विषय एवढाच आहे की आता काय घाबरण्याचं वगैरे काय काळजी नाही मित्रांनो. चिपळूणला येत आहे बिंदास आहे, काय प्रश्न नाही. अजून पाऊस पण मला वाटत नाही आता जरी झाला तरी एवढा असा इफेक्ट पडणार नाही. चार पाच तास कंटिन्यू झाला पाहिजे तर कुठे आता इफेक्ट पडेल, पण नाहीच पडला पाहिजे पाऊस वगैरे, कारण जरा बरं वाटतं यार. कारण चार ते पाच दिवसावर आता गणपती आलेत. सो माहोल आहे ना हा असा नाही बघवत, जरा कुठला एकदम गजबजलेला माहोल असला पाहिजे. सो ठीक आहे मित्रांनो, chiplun पुन्हा एकदा आता व्यवस्थित आपल्या ठिकाणी आलेला आहे. सो तुम्ही येऊ शकता, आपल्या चिपळूणला भेट देऊ शकता. आणि हे तर काय नॉर्मल आहे, हे नॉर्मल आहे, म्हणजे उक्ताडच्या ब्रिजवर मी आता आहे, हे पाणी नथिंग आहे, नॉर्मल आहे, हे एवढं असतंच. कारण तो जो भाग दिसतोय ना बेटासारखा, तो भाग काल दिसत देखील नव्हता. हा एवढा भाग म्हणजे नॉर्मल आहे, म्हणजे गेले दोन तीन आठवड्यापासून आम्ही बघतो जाऊ, एवढीच लेवल होती, काय विषय नाही. सो आता बऱ्याचशा ह्या ज्या गाड्या आहेत त्या आता पुन्हा एकदा त्या घेऊन जातील. सो आता आपण आहे ना एकदा लास्ट जाता आता एकदा जो आपला पुढचा ब्रिज आहे एक, हा तर आपला इंद्रोनचा आहे, त्याच्या पाठी एक अजून ब्रिज आहे मोठा, तिकडे जाऊया. तिकडच्या दोन तीन गोष्टी मी तुम्हाला दाखवतो आणि मग व्हिडिओचे एंड करूया. सो तुम्ही आता हा एरिया एकदा बघा आणि मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन हाच एरिया एकदा बघा, मग तुम्हाला लक्षात येईल की पूर्ण अगदी जे पाणी आहे ना मित्रांनो ते आता कमी झालेलं आहे. हे बघा, सो सर्व अगदी आता क्लिअर वाटते, वातावरण पण अगदी मस्त आहे आज, काय प्रश्नच नाही आहे. ही आपली वाशिष्ठी नदी, हा आपला दुसरा ब्रिज, म्हणजे उक्ताडून आता आपण पुढे आलेलो आहोत. सो एकंदरीत मित्रांनो तुम्हाला सर्व काही गोष्टी मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहेच. सो तुम्हाला या ज्या सर्व अपडेट्स आहेत मी आत्ता दोन तीन दिवसामध्ये दिलेल्या त्या कशा वाटल्या त्या मला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि चिपळूणच्या अशाच मित्रांनो ताज्या जर तुम्हाला घडामोडी किंवा अपडेट बघायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लवकरात लवकर जे अपडेट आहेत ना ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल खरंच खूप धन्यवाद. कारण कसं आहे ना, बऱ्याच लोकांचे मेसेज देखील होत होते की दादा थोडी काळजी घे, सावकाश जा. बरोबर आहे, ठीक आहे, हे तर कामच आहे आपलं सर्व या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणं. आणि समोर बघू शकता तुम्ही आता, म्हणजे काल लिटरली आता आपल्याला समजते की नदीने जे पात्र आहे ते कसं चेंज केलं होतं बघा. हा बघा, इकडून अगदी पाणी आता खाली चाललेलं आहे. पण ठीक आहे, सर्व काही गोष्टी नॉर्मल झालेल्या आहेत. सो तुम्ही देखील काळजी घ्या मित्रांनो, आणि तुमच्या परिवाराची देखील काळजी घ्यायला अजिबात विसरू नका. भेटू कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.